आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 मसुद्याबाबत 3 जून 2024 पर्यंत अभिप्राय सूचना मागवण्यात आले नाहीत, त्याची मुदत 4 महिन्यांनी वाढवावी. सम्यक विद्यार्थी आंदोलनाची सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन. सांगली, दिनांक 28 मे 2024. सम्यक विद्यार्थी आंदोलन ही वंचित बहुजन आघाडीची विद्यार्थी आघाडी असून स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाही, समाजवाद या मूल्यावर विश्वास ठेवून काम करते. आपण अभिप्रायासाठी जाहीर केलेला SCFSC राज्य अभ्यासक्रम आराखडा 336 पानांचा आहे. तिसरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक बौद्धिक गुणवत्ता वाढीसाठी हा आराखडा बनवला आहे. त्यावर अभिप्राय मागवण्यात आला आहे. तो 3 जून 2024 पर्यंत आपल्या कार्यालयात सादर करायचा आहे. हा कालावधी अत्यंत छोटा आहे. तो कालावधी 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत वाढवावा. आपणच पुढाकार घेऊन विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण विभाग, मुंबई विभाग अशा विभागात चर्चा अधिवेशन घेऊन शिक्षक, पालक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांना बोलावून चर्चा करावी आणि राज्याचा शैक्षणिक आराखडा जो तयार करण्यात आला आहे त्यातील त्रुटीवर अधिक चांगले काय करता येईल हे पाहावे. वैज्ञानिक आधार घ्यावा. भारतीय संविधानाच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र विधानसभेची निर्मिती झाली असून महाराष्ट्र विधानसभेने महाराष्ट्र राज्याचा शैक्षणिक आराखडा निर्माण करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेची निर्मिती केली. स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, समाजवाद या मूल्यांवर ही परिषद निर्माण झाली. विद्यार्थी हा निरागस असतो. कुंभार जसा ओल्या मातीला आकार देऊन भांडी घडवतो तसा विद्यार्थी हळुवारपणे घडवावा ही अपेक्षा होती. परंतु परिषदेने जो आराखडा तयार केला त्यात उपवास, व्रतवैकल्ये, आत्मा, पुण्य, यज्ञ, मोक्ष, कर्म, नक्षत्रे, पुण्य, कर्म, पंचांग, ज्योतिष ही आणि अशा प्रकारची अशास्त्रीय कल्पना आणि त्यांचा भडीमार केला आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये जपण्यासाठी या परिषदेने कार्य करावे ही अपेक्षा असताना या परिषदेने संविधानाच्या मार्गदर्शक मूल्याची चेष्टा, अवहेलना केली आहे. कहर म्हणजे जाती वर्ण विषमतेचा मनु, त्याची मनुस्मृती अभ्यासक्रमात आणणे म्हणजे विद्यार्थ्यांना भेदभाव करण्यास शिकवणे हे परिषदेचे आद्य कर्तव्यच दिसते आहे. यावेळी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे सांगली जिल्हाध्यक्ष पवन वाघमारे, महासचिव जगदीश कांबळे, संजय कांबळे, सतीश शिकलगार, हिरामण भगत, ऋषिकेश माने आदी उपस्थित होते.
सम्यक विद्यार्थी आंदोलन सांगली, वंचित बहुजन आघाडी यांची विद्यार्थी संघटना असून या संघटनेमार्फत आज माननीय जिल्हाधिकारी यांना जे राज्य शासनाने शैक्षणिक धोरण जाहीर केलेलं आहे त्याच्यावरती अभिप्राय मागवण्यात आले होते. त्या अभिप्रायावरती आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रमुख मागण्या अशा होत्या जी अभिप्राय मागवण्याची मुदत होती 3 जून 2024, हा कालावधी अत्यंत अल्प असल्यामुळे सदरचा कालावधी वाढवून तो 15 ऑक्टोबर 2024पर्यंत मिळावा, ही प्रमुख मागणी त्यातील होती. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की जे महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग आहे, त्या प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये या समितीने वेगवेगळे आंदोलने किंवा चर्चासत्रे, बैठका घेऊन या विषयावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा, ही आमची दुसरी मागणी होती. तसेच तिसरी मागणी आमची प्रमुख अशी आहे की ज्या या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये मनुस्मृती लागू करण्याचं धोरण ज्या सरकारच्या हाताला धरून लोकांनी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्यावरती शासनाने अंकुश ठेवावा आणि वैदिक संस्कृतीचं उदो उदो न करता किंवा शिक्षणामध्ये कोणतीही धार्मिकता न आणता हे मनुस्मृती लागू करण्याचा जो प्रकार आहे, त्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्यामार्फत जाहीर निषेध करतो. ज्या मनुस्मृतीने महिलेला शिक्षणापासून वंचित ठेवलं, शूद्राला शिक्षणापासून वंचित ठेवलं, ही मनुस्मृती लागू करून नेमकं काय करायचं आहे हे यातून समजून येत नाही. त्याचं उत्तर या समितीने द्यावं आणि अशा या मनुस्मृती लागू करण्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर नुकसानच होणार आहे, असं आमचं प्रामाणिकपणे मत आहे. तर असं एक शैक्षणिक धोरण आखू नये याबाबत आम्ही आजचं हे निवेदन दिलेलं आहे. बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी सम्यक विद्यार्थी आंदोलन ही संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत असून या संघटनेमार्फत आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.